लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेल्या वर्षभरात गरीब आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत महिलांसाठी मोठा आधार बनली आहे. या योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. ही योजना महिलांना सक्षम आणि स्वावलंबी बनवण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आली आहे. आतापर्यंत या योजनेच्या 13 हप्त्यांद्वारे 2 कोटींहून अधिक महिलांच्या खात्यात 19,500 रुपये जमा झाले आहेत. मात्र काही लाभार्थ्यांच्या खात्यात ऑगस्ट महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता अद्याप जमा झाला नव्हता, ज्यामुळे त्यांच्यामध्ये चिंता होती. आता महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी याबाबत मोठी आनंदाची बातमी दिली आहे. त्यांनी नुकतीच एक्स या सोशल मीडियावर पोस्ट करून सांगितले की ऑगस्ट महिन्याच्या मानधन वाटपाची प्रक्रिया सुरू झाली आहे. लवकरच सर्व पात्र महिलांच्या आधारशी जोडलेल्या बँक खात्यात 1500 रुपये जमा केले जातील. यापूर्वी अशी माहिती समोर आली होती की ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासाठी महिला आणि बाल विकास विभागाला 344.30 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. मंत्री अदिती तटकरे म्हणाल्या, महाराष्ट्रातील माता भगिनींच्या विश्वासाने आणि सक्षमीकरणाच्या या क्रांतीला पुढे नेण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. ही योजना यशस्वीपणे राबवली जात आहे. लाडकी बहीण योजनेचे महत्त्व. ही योजना विशेषतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांसाठी आहे. दरमहा 1500 रुपये थेट बँक खात्यात जमा होतात. 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना लाभ मिळतो. आतापर्यंत 2 कोटींहून अधिक महिलांना याचा फायदा झाला आहे. ही योजना महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपूर्वी सुरू झाली असून तिचा मोठा सकारात्मक परिणाम दिसून येत आहे. लाभार्थ्यांना लवकरच त्यांच्या खात्यात पैसे मिळतील याची खात्री मंत्र्यांनी दिली आहे. जर तुम्ही या योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्या बँक खात्याची माहिती तपासा आणि अद्ययावत ठेवा, जेणेकरून हप्ता वेळेवर मिळेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये येत आहे.